नमस्कार, mahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. कालच भारताने इराणबरोबर एक 10 वर्षाचा करार केलेला आहे. भारताचे जहाजासंबंधीचे जे मंत्री आहेत, minister of state Sarbananda Sonowal, त्यांनी इराणच्या समकक्ष मंत्र्यांबरोबर तेहरानमध्ये हा करार केला आणि तो करार इराणचं जे चाबहार नावाचं बंदर आहे त्या बंदराची संपूर्ण देखभाल पुढची 10 वर्षाकरता भारत करणार आहे. नुसती देखभालच नव्हे, बंदराला आणखीन सुसज्ज करायचं आहे. बंदरामध्ये आत्ता ज्या गोड्या आहेत त्या गोड्यांचे नंबर वाढवायचे आहेत, व्यापाराच्या फॅसिलिटीज वाढवायच्या आहेत आणि एकूण ते बंदर अधिक व्यापाराला उपयुक्त करायचं आहे. याकरता संपूर्ण कॉन्ट्रॅक्ट ते भारताला मिळालेलं आहे. भारत या बंदराकरता भारताची एक कंपनी आहे, म्हणजे सरकारी कंपनीच आहे, पोर्ट मॅनेजमेंट ग्लोबल म्हणून, PM global म्हणून, ती आणि इराणची port and maritime organisation PMO इराणची जी संस्था आहे त्यांच्याबरोबर एकमेकांमध्ये हा करार झाला आहे. भारत 12 कोटी डॉलर्स जवळजवळ या करारान्वये तिथे इन्व्हेस्ट करणार आहे. भारताने 12 कोटी डॉलर तर इन्व्हेस्ट करायचेच आहेत, त्याशिवाय भारताने आणखीन 25 कोटी डॉलरची क्रेडिट लाईन तयार केली आहे की काय काय गोष्टी लागतील त्याकरता भारत हा पैसा पुरवेल. अर्थात इराणला पैसा पुरवणं याच्यात कधीच धोका नसतो, कारण इराणकडे इतकं तेल आणि नैसर्गिक वायू आहे की इराण त्या पैशाची परतफेड या तेल नैसर्गिक वायूमध्ये सहज करू शकतो. त्यामुळे आणि भारत आणि इराणचे संबंध अनेक अनेक वर्षापासून आहेत आणि चांगले संबंध आहेत. कारण लक्षात ठेवा, इराण हा मुस्लिम देशांमध्ये सुद्धा एक वेगळा देश आहे, कारण तो शिया देश आहे आणि भारत हा सर्व जगामध्ये जी शिया लोकांची लोकसंख्या आहे ती इराण, इराक आणि त्यानंतर भारत असा तो क्रम आहे. त्यामुळे भारताची इराणची मैत्री ही अनेक वर्षांपासून आहे, म्हणून हा करार झालेला आहे. परंतु या कराराबद्दल आपल्याला जरा माहिती कमी असते. मुख्य म्हणजे चाबहार हे काय आहे याचीच माहिती आपल्याला कमी असते. तर आधी थोडीशी चाबहारबद्दल माहिती देऊया. फारसी भाषेमध्ये आपण ज्याला वसंत ऋतू म्हणतो ना, त्या ऋतूचं नावच बहार. बहार म्हणजे वसंत ऋतू. बरेचदा आपण गाण्यांमध्ये बहार हा शब्द आनंदी आणि ऋतू या संबंधात वापरला आहे, पण त्याचा अर्थ असतो वसंत ऋतू. चा म्हणजे इराणी फारसी भाषेमध्ये चार. चाबहार या गावामध्ये किंवा तिथल्या भागामध्ये एका काळी हवामान इतकं चांगलं असायचं की इथे सगळे ऋतू, इराणसारख्या देशामध्ये 4 ऋतू मानले जातात, 6 ऋतू नाही, तर सगळे ऋतू हे वसंत ऋतू इतकेच आनंददायक असतात, म्हणून या भागाचं नाव चाबहार पडलं होतं. आणि विशेष म्हणजे हे जे बंदर आहे ते इराणचं ओपन समुद्रात म्हणजे अरबी समुद्रात बंदर आहे. इराणची बाकीची जी बंदरं आहेत ती पर्शियन आखातात किंवा ज्याला आता अरब आखात म्हणतात त्या आखातामध्ये आतमध्ये आहेत, परंतु चाबहार हे बाहेरच्या बाजूला आहे बंदर.
आणि त्या बंदराचं वैशिष्ट्य असं, तिथे तो सबंध जो किनारा आहे, ज्याला मकरान किनारासुद्धा म्हणण्यात येतं, म्हणजे इराणचा जो सिस्तान बलुचिस्तान प्रांत आणि पाकिस्तानचा बलुचिस्तान प्रांत जो या प्रांताच्या पूर्वेकडे आहे, त्या दोन्ही प्रांताच्या तिथे जिथे ते अरबी समुद्राला टच करतात तिथे एकदम खोल ड्रॉप आहे. एकदम खोल ड्रॉप असण्याचा का फायदा बंदराच्या दृष्टीने असा असतो की मोठी जहाजं थेट बंदराच्या गोदीपर्यंत आणता येतात. मुंबईसारख्या ठिकाणी असा खोल ड्रॉप नसतो. त्यामुळे आपण पाहिलं असेल, आपण जर गेटवेला गेलो तर कित्येक तरी मोठी मोठी जहाजं गेटवेपासनं 1 किलोमीटर 2 किलोमीटर अंतरावर नांगरून पडलेली असतात, कारण त्यांना गेटवेचं किंवा आपलं जे बंदर आहे मुंबईचं किंवा अगदी न्हावाशेवा बंदर, तिथे गोदीपर्यंत यायला त्रास होतो, कारण समुद्र तितका खोल नसतो. आता चाबहारच्या इथे समुद्र खोल आहे, तसाच ग्वादरलाही समुद्र खोल होता. म्हणूनच चीननी पाकिस्तानमधलं जे ग्वादर बंदर आहे, जे चाबहारपासनं फक्त 72 किलोमीटर पूर्वेला आहे, म्हणजे अतिशय जवळ आहे, 72 किलोमीटर हे अंतर काहीच नाही, तर चीननी ते विकसित करायला घेतलं होतं. चीनचा जो सीपेक कॉरिडॉर होता, चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, त्या कॉरिडॉरचं शेवटचं टोक हे ग्वादर बंदर होतं आणि त्याचं वरचं टोक हे काशगर नावाचं चीनच्या शिंजियांग प्रांतातलं महत्त्वाचं गाव होतं. आणि पुढे अर्थात तो सीपेक कॉरिडॉर संपूर्ण चीनमध्ये आतमध्ये जाणार होता. परंतु सीपेक हा आता रद्द झाल्यातच जमा आहे, कारण तिथे इतक्या दहशतवादी कारवाया झालेल्या आहेत की चायनानी सीपेकमध्ये जे 65 अब्ज डॉलर घातलेत ते सगळे पाण्यात गेलेत असं म्हणायला हरकत नाही. परंतु हा जो चाबहारचा भाग आहे त्या भागामध्ये भारताला पूर्वीपासून रस होता, कारण तुम्ही जर नकाशात पाहिलं तर चाबहारपासनं अफगाणिस्तानात जाणं अगदी सोपं आहे. चाबहारच्या उत्तरेला जेव्हा आपण जातो तर तिथे झारंज नावाचं एक गाव लागतं, त्या झारंजपर्यंत आपण रेल्वे लाईन टाकलेली आहे आणि झारंजहून अफगाणिस्तानमध्ये उत्तर पूर्वेला म्हणजे वायव्य दिशेला डेलाराम नावाची एक जागा आहे, त्या डेलारामपर्यंतही रस्ता आणि आता रेल्वे लाईनसुद्धा टाकण्याचं काम चालू आहे. याचा अर्थ असा की आपल्याला अफगाणिस्तानात जायचं असलं, सध्या अफगाणिस्तानात जायला आपल्याला पाकिस्तानात जायला लागतं, कारण की मध्ये जो गिलगित बाल्टिस्तान भाग आहे तो पाकिस्तानने बळकावलेला आहे, त्यामुळे आपलं अफगाणिस्तानशी डायरेक्ट कनेक्शन नाही आहे. तर पाकिस्तान जेव्हा नाही म्हणेल तेव्हा आपल्याला अफगाणिस्तानात जाता येत नसे. अगदी अफगाणिस्तानच्या लोकांना जेव्हा गहू पुरवायची गोष्ट निघाली होती तेव्हासुद्धा पाकिस्ताननी कटकटी केल्या होत्या. शेवटी आपण जे चाबहार बंदर विकसित केलं आहे त्या बंदरामार्गे 2021 साली आपण अफगाणिस्तानला गहू पुरवला, कारण चाबहारला आपण जाऊ शकतो. चाबहारमध्ये तो गहू उतरवला गेला, तिथून तो ट्रेननी झारंज म्हटलं ना, झारंजहून डेलाराम, डेलाराममध्ये गेल्यावर तो अफगाणिस्तानातच गेला होता, तिथून कंदाहारला तो गहू नेता आला. तर असं अफगाणिस्तानमध्ये जाण्याकरता आपल्याला इथे पाकिस्तानला बायपास करता येतं. तसंच बलुचिस्तानचंही आहे. इराणची सरहद्द बलुचिस्तानला लागलेलीच आहे, त्यामुळे बलुचिस्तानात आपल्याला काही मदत पोचवायची झाली तर आपण डायरेक्ट पाकिस्तानचा मध्ये अडथळा नसता न येता आपण ती पोचवू शकतो. इतकंच नाही तर हा जो चाबहारपासनं पुढे उत्तरेला जो रेल्वे मार्ग जातो आणि आता रस्तेही बांधतायत, तो रेल्वे मार्ग खरं म्हणजे INSTC म्हणजे international north south transport corridor असा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाचा हा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे चाबहारमधनं उत्तरेला जायचं, तिथनं कास्पियन समुद्र आहे पुढे, कास्पियन समुद्राचा अर्धा भाग इराणमध्ये, अर्धा भाग उरलेल्या पूर्वीच्या रशियामध्ये आहे. आता तिथे कझाकस्तान, किर्गिस्तान वगैरे ही सगळी स्थानं येतात. परंतु त्या कास्पियनमध्ये एक बंदर आहे, त्या बंदरापाशी जाता येतं. त्या बंदरा म्हणजे कास्पियनमध्ये हे जे इराणच्या बाजूचं जे बंदर आहे तिथे आपला कॉरिडॉर जातो. तिथनं पुढे अस्त्राखान म्हणून रशियाच्या बाजूला बंदर आहे, तिथे जहाजाने जाता येतं. आणि अस्त्राखानहून पुढे रशियाची राजधानी जी सेंट पीटर्सबर्ग आहे, रशियाची सांस्कृतिक राजधानी, मॉस्को ही राजधानी आहे, पण झार लोकांची राजधानी पूर्वीची सेंट पीटर्सबर्ग होतं, ज्याचं नाव रशियन कम्युनिस्ट लोकांनी लेनिनग्राड केलं होतं आणि आता ते बदलून पुन्हा सेंट पीटर्सबर्ग असं नाव झालेलं आहे. तर ही जी रेल्वे लाईन आहे ही थेटपर्यंत आपल्याला हा जो INST corridor आहे तर भारत या सगळ्या मध्य आशियातल्या देशांना टच करत करत पार युरोपपर्यंत जाऊ शकेल आणि केवळ 30 तासात मुंबईहून निघालेला माल हा युरोपपर्यंत नेता येईल. हा अत्यंत शॉर्टकट आहे आणि यातलं बहुतेक काम झालेलंच आहे. त्यामुळे हा INSTC कॉरिडॉरचा सुद्धा चाबहार बंदर हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आणि आता ते बंदर आपल्या हातात चालवायला आलेलं आहे. याचा अर्थच असा, ही पहिलीच घटना आहे की भारताला एक बंदर संपूर्ण परदेशामध्ये चालवायचे अधिकार मिळालेले आहेत. इतरही बंदरं आपण चालवायला घेतो. हायफा बंदर जे आहे ते अडाणींनी घेतलेलं आहे इस्रायलमधलं चालवायला. असे ते कामं होतातच आहे. सिडनीलासुद्धा सिडनी बंदरामध्ये अडाणींनी काहीतरी चालवायचे हक्क घेतलेत. परंतु चाबहारमध्ये PM global ही जी कंपनी आहे, port management, Indian ports global IPG ही कंपनी आणि PMO Iran यांचं संयुक्त विद्यमान असणार आहे आणि भारत चाबहारला कंटेनर ट्रॅफिक सहजी तिथनं मॅनेज करू शकेल. पुन्हा लक्षात घ्या, चाबहार हे पर्शियन आखाताच्या जस्ट बाहेरच्या बाजूला आहे. उद्या जर काही भांडणं झाली, लढाई झाली तर पर्शियन आखातातनं येणारा काहीही ट्रॅफिक असला, जो मुख्यत्वे तेलाचा ट्रॅफिक असतो, त्या सगळ्या ट्रॅफिकवरती भारताची चाबहारपासनं नजर असणार आहे. कारण चाबहारलाच भारताच्या नेव्हीचे सुद्धा जहाजं ठेवण्याचं परवाने मिळणार आहे.
तर ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे आणि इतकी महत्त्वाची हा करार होता की निवडणुकांची आचारसंहिता लागलेली असताना सुद्धा सरकारने विशेष रिक्वेस्ट केली होती इलेक्शन कमिशनला की आचारसंहिता असताना सुद्धा हा करार झाला पाहिजे, कारण हा राष्ट्राच्या उन्नतीकरता अत्यंत आवश्यक आहे. आणि इलेक्शन कमिशनने ती परवानगी दिली, म्हणूनच हा करार काल होऊ शकला. तर ही सुवर्णाक्षरात नोंद करण्यासारखी घटना आहे की भारताने इराणचं चाबहार बंदर 10 वर्षाकरता चालवायला घेतलंय आणि पुढेही ते असंच चालवणार आहेत. हे काही फक्त 10 वर्षाकरता चालवायला घेतलं असं नाही. 2003 साली जेव्हा पहिल्यांदा इराण आणि भारताचे, म्हणजे तेव्हा अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं, तेव्हा इराण आणि भारताचे जेव्हा संबंध मजबूत झाले, मोहम्मद खतामी म्हणून इराणचे राष्ट्राध्यक्ष भारतात आले होते, तेव्हा हा विषय पहिल्यांदा निघाला होता की चाबहार बंदर तुम्ही आम्हाला विकसित करून द्याल का, आणि भारताने ते कबूल केलं होतं. इराणकडे पैसे होते पण टेक्नॉलॉजी काही नव्हती, ती भारताकडे होती. परंतु याला इतका डिले झाला त्याचं मुख्य कारण म्हणजे हे बंदर होऊ नये याकरता अनेक देश कार्यरत होते. चीनला हे बंदर होऊ द्यायला नको होतं, हे झालं तर त्यावर भारताचा कंट्रोल नको होता, पाकिस्तानला तो नको होता, अमेरिकेला आता इराणमध्ये काहीही घडलेलं नको असतं, कारण अमेरिका इराणची नंबर 1ची शत्रू आहे आणि इराण ही अमेरिकेचा शत्रू आहे. आता तर असं झालं आहे, हा करार झाल्यानंतर अमेरिकेने भारताला एक प्रकारची गर्भित धमकी दिली आहे की इराणशी जे कोणी व्यापार करतात त्यांच्यावरती आम्ही बंधनं आणतो, निर्बंध घालतो, म्हणजे सँक्शन्स ज्याला म्हणतात. तर आम्हाला कदाचित भारताचा सुद्धा या दृष्टीने विचार करायला लागेल. लक्षात घ्या हं, भारतासारख्या देशाला अमेरिका सांगतोय की तुम्ही जर इराणशी असंच व्यापार करत राहिलात तर आम्हाला तुमच्यावरती बंधनं घालायला लागतील. अर्थात मागे जेव्हा आपण इराणकडनं तेल घेतलं तेव्हासुद्धा अमेरिकेने अशीच ओरड केली होती, रशियाकडनं तेल घेतलं तेव्हाही अमेरिकेने ओरड केली होती. आत्ताची परिस्थिती अशी आहे की चीनशी अमेरिकेला सध्या सामना द्यायचा आहे, तेव्हा भारतावरती बंधनं घालणं, भारताला वाटेल तसं बोलणं, भारताचं शत्रुत्व घेणं हे अमेरिकेला परवडणारच नाही आहे. आणि भारतीय राजकारणी नरेंद्र मोदी असोत, एस जयशंकर असोत, राजनाथ सिंग असोत, डोवल हे सनदी अधिकारी असोत, या सगळ्यांना ही अमेरिकेची दुखती रग माहिती आहे. त्यामुळे आपण काही त्यांच्या बंधनांची फारशी पर्वा करणार नाही आहोत. आपण उलटं त्यांना सांगू की तुमच्याच फायद्याची गोष्ट आहे, इराण त्यामुळे कंट्रोलमध्ये तरी राहील, असा सगळा प्रकार. आणि भारताला सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथून रशियापर्यंतचा व्यापार आणि मध्य एशियामध्ये सगळे जे तेल आणि गॅसचे भंडार आहेत तिथून तेल आणि गॅस भारताला मिळण्याचा मार्ग या चाबहार बंदरामुळे सुकर झालेला आहे. हे म्हणजे अत्यंत बहारदार काम भारतीय परराष्ट्र खात्याने केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तर बघूया या चाबहार बंदर आपल्या मॅनेजमेंटमध्ये आल्यानंतर किती त्यातनं आपल्याला फायदा होणार आहे, आपल्याला ते दिसेलच, कारण खूपसे प्रोजेक्ट्स इथनं पुढे सुरू होतील, वस्तूंची ने आण स्वस्त होईल, जलद होईल आणि सुरक्षित होईल. तर या चाबहार बंदराच्या एकूण कराराबद्दल नरेंद्र मोदी सरकारचं मनपूर्वक अभिनंदन. ही माहिती आपल्यापर्यंत आणावी म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या लाईक्स पाठवा आणि बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की त्याची बातमी सर्वप्रथम आपल्याला पोचेल. तुमच्या कमेंट्स आम्हाला फार आवडतात आणि त्या हव्या असतात, तेव्हा जितक्या जास्ती कमेंट आपल्याला पाठवता येतील तेवढ्या पाठवा. याआधी काही कमेंट्स पाठवल्या होत्या त्याच्यावरती त्याचं वाचन मला थोडंसं इथे करायचं, आपण दर व्हिडिओ इथे थोडंसं करतो. तर या ज्या कमेंट्स आहेत तो फरूख अब्दुल्लानी राजनाथ सिंग बद्दल जे म्हटलं होतं, POKबद्दल राजनाथ सिंग म्हणले होते, त्याच्यात फरूखनी सांगितलं होतं पाकिस्तानकडे अणुबॉम्ब वगैरे, तो जो व्हिडिओ मी केला होता त्या व्हिडिओला काही कमेंट्स आल्या आहेत त्या मला वाचून दाखवायच्या आहेत. तारानाथ रेगे म्हणतात, भारताने चाळणी करून तेथील नागरिकांना भारतात घ्यावे, सरसकट घेऊ नये. अगदी योग्य आहे. जसं बांगलादेशातनं सुद्धा रेफ्युजीज जेव्हा आले तेव्हा भारताने आधी हिंदू रेफ्युजीज घेतले होते, त्याचप्रमाणे इथूनसुद्धा जर POKची माणसं भारतात यायला निघाली तर त्यांच्या सबंध कठोर तपासणी त्यांची केली जाईल की त्यांच्यात लपून कोणी ISIचे गुंड आणि सगळे लुच्चे लोक येत नाही आहेत, त्याची काळजी घेऊनच आपण त्यांना घेऊ. बरोबर आहे तारानाथजी, धन्यवाद. शशांक पाठक, परतूर, जिल्हा जालना येथून लिहितात, नेने सर, मी तुमच्या व्हिडिओचा नियमित श्रोता आहे. तुमचे विश्लेषण खूप सुलभ आणि ओघवते असते. मी 2 दिवसापूर्वी स्थानिक दैनिकात चीन मागील काही महिन्यांपासून सोने खरेदी करत आहे आणि सोन्याचा साठा वाढवत आहे आणि त्यांच्या सुवर्ण साठ्यात खूपच वाढ झाली आहे अशी बातमी वाचली. मला असं विचारायचं आहे की चीनी अर्थव्यवस्था खोलात जात असताना चीन असं कसं काय करू शकतो? असं करण्याचा चीनचा उद्देश काय असावा? कृपया मार्गदर्शन करावे. धन्यवाद. धन्यवाद शशांकजी. काय असतं की जेव्हा अस्थिर अर्थव्यवस्था होते तेव्हा कागदी शेअर किंवा कागदी करन्सी याला फारशी व्हॅल्यू राहत नाही. सोनं ही अशी वस्तू आहे की सोन्याला इंट्रिन्सिक व्हॅल्यू असते, म्हणजे सोन्याची स्वतःची एक व्हॅल्यू असते, ती कधीच कमी होत नाही. थोडेसे चढउतार झाले तरी सहसा ती व्हॅल्यू चढतच असते. त्यामुळे बरीच राष्ट्र संकटसमयी सोन्याचा साठा करायला जातात. चीन तेच सध्या करत आहे. कारण एक आणखीन महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, चीनची जी परकीय गंगाजळी आहे, भारताचंही तसंच आहे, ती मुख्यत्वे US डॉलरमध्ये आहे. उद्या काही उलथापालथ झाली आणि डॉलरची किंमत एकदम खाली गेली तर त्या गंगाजळीचा अर्थच राहिला नाही ना. म्हणून भारत असो काय, चीन असो काय, सातत्याने आपण सोनं खरेदी करतोय, कारण सोन्यामध्ये असलेली गुंतवणूक ही सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. बाकीच्या सगळ्या चलन व्यवस्थांची गुंतवणूक जी असते ती तशी सुरक्षित नसते, कारण चलनाची किंमत ही जागतिक परिस्थितीनुसार कमी जास्ती होऊ शकते. म्हणून चीन सोनं गोळा करतो. याचा एक अर्थ असा, चीनला असं दिसतंय की येत्या काही काळात आयदर चीन आणि अमेरिकेचं युद्ध होईल किंवा डॉलरची किंमत एकदम कमी होईल, त्याकरता चीननी ही सावधगिरी बाळगलेली आहे. असो.
ज्योत्स्ना गोरे यांनी लिहिलं आहे की आपण फारुख अब्दुल्ला यांचा जो किस्सा सांगितला तो अनुभव सविस्तर ऐकायला आवडेल. नक्कीच मी यानंतर एक काही दिवसांनी एक व्हिडिओ करतो, त्यात संपूर्ण त्या वेळेला फारुखचं माझं काय बोलणं झालं आणि त्याचे पडसाद काय होते ते सांगण्याचा प्रयत्न करेन. चंद्रशेखर मोरे सर लिहितात, नेने सर, आपण आज पाकव्याप्त काश्मीरबाबत विश्लेषण केले, तसेच अक्साई चीनबद्दल करावे ही विनंती. धन्यवाद चंद्रशेखरजी. जरूर. अक्साई चीन हा जो भाग आहे तो भारताच्या वायव्येला प्रचंड मोठं बर्फाळ डंगर, बर्फाळ वाळवंट आहे असं म्हटलं जातं, कारण तिथे काही उगत नाही, तिथे सरोवरं आहेत मोठी मोठी आणि बर्फाचं हिमनद वगैरे सगळं आहे. कैलाससुद्धा अत्यंत पवित्र कैलास पर्वतसुद्धा त्याच भागात आहे. चीननी ती बळजबरीने आपल्या ताब्यात घेतलेलं आहे, तो आपल्याला चीनकडनं सोडवायचाच आहे. आता चीनची जी एकूण अवस्था गंभीर होत चालली आहे त्यामध्ये कुठेतरी फट सापडून आपण अक्साई चीन ताब्यात घेऊ, ही अगदी नक्कीची गोष्ट. त्यावरती एक वेगळा व्हिडिओ मी लवकरच करेन. अरुण कुलकर्णी लिहितात, सर मी गेल्या वर्षी काश्मीरला गेलो होतो, तिथे मला एक जाणवले की ह्या लोकांना हिंदू पर्यटकांचा पैसा पाहिजे, पण आपण तिथे कायम राहायला नको आहे. आपल्याकडे लुटण्याच्या भावनेनेच ते बघतात. गुलमर्ग येथील राजवाड्यात मी गेलो होतो, तेथील कर्मचारी हिंदू राजाबद्दल फार अनादराने बोलत होते, खूप वाईट वाटत होते. हो, ती सगळी लोकं जुन्या काँग्रेस राजवटीत वाढलेली आहेत, त्यामुळे त्यांना हिंदू ही टाकाऊ जमात वाटते आणि त्यांची स्वतःची काश्मीरी काय जी जमात आहे ती वरच्या दर्जाची वाटते. पण लवकरच त्यांनाही सत्य कळून येईल, कारण आता 370 कलमाचं चिलखत त्यांच्यावरनं काढून घेतलेलं आहे. आता भारतीय नागरिकांना जे अधिकार आहेत तेच जम्मू काश्मीरच्या नागरिकांना जम्मू काश्मीरमध्ये आहेत, त्यामुळे भारताचे नागरिक तिथे जमीन खरेदी करू शकतात. येत्या काही वर्षामध्ये आपण त्यांचा संपूर्ण ॲटिट्यूडमध्ये पालट झाल्याचं बघाल याची मला खात्री आहे. माधव देसाई लिहितात, श्री डोनाल्ड ट्रम्प हे पूर्वी WWEचे अध्यक्ष होते व त्यांनी रेसलिंगमध्ये सुद्धा भाग घेतला होता, हे खरे आहे काय? मला वाटत नाही. ते अध्यक्ष असू शकतील, पण प्रत्यक्ष रेसलिंगमध्ये त्यांनी भाग घेतला आहे असं मला वाटत नाही. अध्यक्ष हा बिझनेस करता मनुष्य तिथे जाऊ शकतो. पिंक मून लिहितात, मतदान न करणाऱ्यांना पेनल्टी लावल्याने खूप निगेटिव्ह पब्लिसिटी होऊ शकते. आजारी, वृद्ध, नोकरी यामुळे बाहेर पडणारे इत्यादी विषय या विविध लोकांचा त्यात समावेश असू शकतो. खरी आपली गोष्ट, पण लोकांना सवय लावण्याकरता सुरुवातीला तरी सक्ती करणं हे माझ्या मते जास्त योग्य आहे. जशी हेल्मेटची सक्ती केल्यानंतर आता 90% लोकं तरी हेल्मेट लावून चालवतात आपल्या दोन चाकी, तसाच हा काहीसा प्रकार आहे. त्यांनी असं पण म्हटलं पिंक मुन्नी की या उलट मतदान करणाऱ्यांना जर रिवॉर्ड केले तर जास्त बरं पडेल. कदाचित तेही करतील, ज्याला म्हणतात ना की एका हातामध्ये शांतीचं वृक्ष आणि दुसऱ्या हातामध्ये चाबूक, या दोन्ही गोष्टींचा वापर करून आपल्याला संपूर्ण जी मोठी लोकसंख्या आहे ती आपल्या थोडीशी कलानी घेईल गोष्टी असं करायचं आहे. काही दिवसांनी कदाचित आपण काही रिवॉर्ड दिले ते सुद्धा बघाल. असो, आपल्या कमेंट्सबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद आणि इथे माझा व्हिडिओ मी संपवतो. नमस्कार.